शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी दक्षिण Nagpur च्या जागेला आपण ठाम असल्याचं म्हटलेलं आहे. खरं तर त्या दृष्टीने त्यांनी कामकाज सुद्धा सुरू केल्याचं त्यांनी म्हटलं आहे आणि किंबहुना Nagpur दौऱ्यात त्यांनी ते त्या दृष्टीने एक सभा सुद्धा घेतलेली आहे. Vikas Thakre आपल्यासोबत आहेत. खरं तर सहाच्या सहा जागेंवर Congress चा दावा आहे, पण आता संजय राऊत म्हणताय की दक्षिण आम्हाला हवं.
कसं आहे की नैसर्गिक प्रक्रियेमध्ये जे मागच्या वेळेस मतं मिळाली होती आणि जो चार हजारांनी पराभव झाला होता, त्यानंतर ही जागा Congress कडे यायला पाहिजे. आणि मला वाटतं Nagpur आतल्या सहाही जागांवर आतापर्यंतच्या ज्या ज्या विधानसभा झाल्या त्यामध्ये भाजपा Congress च टक्कर झाली. अनेकदा वेगवेगळे पक्ष विरोधात लढले, कधी शिवसेना लढली, कधी एन सी पी लढली, परंतु Congress च्या उमेदवारांना मिळालेली मतं ही लक्षात घेता ही जागा Congress लाच मिळेल अशी आम्हाला पूर्ण भरोसा आहे.
पण आता तयारीला लागलेली आहे, म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गट एक सभा सुद्धा झाली, तिथे मेळावा सुद्धा झाला, त्यांनी जे काही उत्सुक होते त्यांच्या दृष्टीने तयारीला सुद्धा लागण्याचे जे संकेत दिलेले आहे, काय वाटतं? कारण की आतापासून ही चुरस निर्माण झाली,
नाही, तयारीला लागण्याचा अधिकार सगळ्यांचा आहे ना. Congress च्या दहा उमेदवारांनी तिकीट मागितली, दहाही तयारीला लागलेले आहे. तर मला वाटते की तयारीला लागणं हा सगळ्यांचा हक्क आहे, परंतु महाविकास आघाडीत लढताना हायकमांड जो निर्णय घेईल तो आम्हाला मंजूर राहील. परंतु हायकमांड निर्णय घेताना दक्षिण Nagpur च्या सीटमध्ये मागच्या वेळेस किती मतं मिळाले होते, याच्या आधी किती मिळाले मिळाले होते, कितीदा Congress चा आमदार निवडून आला, हे सगळं लक्षात घेता ही जागा Congress च्या कोट्यातच येईल.
म्हणजे तुम्ही ते व्यवहारिक असं सगळं बोलत आहात, पण या दृष्टीने आता संजय राऊत आग्रही आतापासून सुरू केलेला आहे, मेळावे सुरू आहे, त्या त्या दृष्टीने इच्छुकांना ते संकेत सुद्धा देतात आहे. कुठेतरी वरिष्ठ लेवलवर निर्णय झाल्यानंतर बोललं असतं तर बरं झालं.
मला असं वाटतं की तिकीट मिळण्याच्या आधी सहाही मतदारसंघात मागण्याची त्यांची हे आहे ना, त्यांचा अधिकार आहे की सहाही मतदारसंघात आम्हाला मिळावं, परंतु तिन्ही पक्ष एकत्र बसतील त्यावेळेस जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य राहील.
तर आपल्यासोबत Vikas Thakre होते. संजय राऊत यांनी जरी मागणी केली असली ते व्यावहारिकरित्या तिथे Congress ने बलाढ्य आहे, Congress ची ताकद मजबूत असल्याचं तेच सांगत आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.
Zee चोवीस तास.